नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मालवण तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये महायुतीने घवघवीत यश मिळवलं. नऊ फेब्रुवारीला निकाल जाहीर होताच मालवण कुंभारमाठ इथं महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोषात या भरीव विजयाचा आनंद व्यक्त केला. त्यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत आणि विजयी उमेदवारांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी खासदार नारायणराव राणे यांनी दिलेले उमेदवार तसंच खासदार नारायणराव राणे यांनी पस्तीस वर्षांपूर्वी पायाभरणी केली आणि त्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी कळस चढवला असे उत्स्फूर्त उद्गार काढले. शिवसेना प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आणि कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्यासह महायुतीच्या विविध नेत्यांच्या अमूल्य मार्गदर्शनाबद्दलही त्यांनी आवर्जून सांगितलं. महायुतीच्या यशासाठी अहोरात्र मेहनत घेतलेल्या सर्वांना त्यांनी श्रेय दिलं. सोबतच जनतेचा भरभरून कौल लाभला आहे, त्याचसोबत आता जबाबदारी वाढल्याचंही त्यांनी विशेष नमूद केलं. महायुतीच्या विजयी जल्लोषादरम्यान शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांची विशेष प्रतिक्रिया पाहू.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणराव राणे, विद्यमान खासदार राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी महायुती झाली आणि त्यावेळीच हा विजय आम्हा सर्वांना अपेक्षित होता. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब असतील, आमचे कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे असतील, सावंतवाडचे आमदार दीपकभाई केसरकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही युती झाली. आणि राणे साहेबांनी एकोणीसशे नव्वद सालापासून जे कार्यकर्ते घडवलेले आहेत आणि दोन्ही पक्षामध्ये, आमच्या महायुतीमध्ये शिवसेना असो अदर भाजप असो, या दोन्ही पक्षामध्ये जे कार्यकर्ते जे मोठ्या संख्येने आहेत ते राणे साहेबांनी घडवलेलेच कार्यकर्ते या दोन्ही पक्षामध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे राणे साहेबांनी एकदा जाहीर केलं काय तो कुठलाही जरी उमेदवार असला, आपापसात मतभेद जरी असले तरी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एक दिलाने काम करून विजयश्री खेचून आणतात. आतापर्यंत इतिहास आहे. आणि मी मागे पण म्हणालो होतो की ज्ञानेश्वरी रचिला पाया तुका झालाशे कळस, नव्वद पासून राणे साहेबांनी रचिला पाया पालकमंत्री नितेशजी झाले कळस असं म्हणायला आता हरकत नाही की महाराष्ट्राचा आगळा वेगळा हा विजय आहे. शंभर टक्के हा विजय आपण मिळवलेला आहे. आणि हा विजय मिळवत असताना भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही मोलाचं मार्गदर्शन होतं. आमचे संपर्क मंत्री उदयजी सामंत यांचं पण आम्हाला बहुल मार्गदर्शन मिळालं. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य प्रमुख आदरणीय शिंदे साहेबांची एक जाहीर सभा झाली. या सभेचा सुद्धा महायुतीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि राणे साहेबांनी जे उमेदवार दिले पन्नास जिल्हा परिषद आणि शंभर पंचायत समिती हे सर्वच्या सर्व निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांच्या मी त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे आणि म्हणूनच हे सर्व शक्य आहे असं माझं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि कुडाळ मालवणमध्ये निलेशजींनी अकरा सीट घेतलेल्या होत्या आणि पंचायत समितीच्या अठरा घेतलेल्या होत्या. त्यापैकी अठराच्या अठरा पंचायत समिती आपण कुडाळ मालवणमध्ये निलेशजींच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेने जिंकलो. अकरापैकी दहा जिल्हा परिषद आम्ही जिंकलो. त्यामुळे जवळजवळ नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त आम्ही यश या कुडाळ मालवणमध्ये निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शकाने आम्ही यश मिळवलं. आणि हे सगळं यश मिळवण्यासाठी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व पदाधिकाऱ्यांचं याच्यात मोलाचं सहकार्य होतं आणि या सर्वांच्याच सहकार्यातून हे सर्व शक्य झालं असं माझं म्हणणं आहे. आता जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा कौल आहे. उद्याच आपण बघाल की महाराष्ट्रामध्ये ज्या आज निवडणुका झाल्या आणि भविष्यात होतील, पुढे अजून काही राहिले आहेत टप्पे, त्या सर्वात सिंधुदुर्ग जिल्हा हा नितेशजी पालकमंत्रीच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा अव्वल असेल, हे रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये झालेलं असेल असं माझं म्हणणं आहे. आम्हा सर्वात महायुतीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांचा आमचा आता भविष्यात मोठी जबाबदारी आहे की मतदान जो कौल दिला आहे त्यांची विकास कामे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी, आमचे आमदार, आमचे पालकमंत्री, आमचे खासदार आणि आमचे राज्यस्तरीय पक्षाचे सगळे नेते कटिबद्ध आहोत एवढे या प्रसंगी सांगतो आणि मतदारांचे आभार मानतो आणि भराडीचरणी प्रार्थना करतो की एवढं मोठं यश सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण आम्हाला मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे राणे साहेबांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य मिळावं आणि अशीच उत्तरोत्तर सन्मान्य निलेशजी असतील, नितेशजी असतील यांच्या नेतृत्वाखाली असेच विजय आहे पुढे देवी भराड्यांनी देवो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य देवो अशी प्रार्थना करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.